नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी आमदार धनंजय मुंडे यांच्यावर घातपातचा कट रचल्याचा गंभीर आरोप करत या प्रकरणात राजकारण केल्याबद्दल थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला. जरांगेंनी आपल्या जीवाला धोका असल्याचा दावा पुन्हा एकदम ठामपणे केला असून या संपूर्ण प्रकरणावरून सरकारवरील आपला विश्वास उघड गेल्याचं स्पष्ट केलंय. सोमवारी अंतरवाली सराटी येथे प्रसार माध्यमाशी बोलताना जरांगेंनी अत्यंत संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. माझ्या हत्येचा कट रचण्यात आला होता, ती हत्या सत्य आहे असं जरांगे पाटील यांनी म्हणाले. माझा घातपात धनंजय मुंडेंनी घडवून आणला होता. मी असल्या हिजडे चाळी करणाऱ्यांना मोजत नाही, अशा अत्यंत कठोर शब्दात त्यांनी मुंडे यांच्यावर हल्ला चढवला. त्यांनी तिथे जाऊन अजित पवारांना सांगितलं, मी जो जरांगे यांचा हत्येचा कट रचला आहे त्यांच्या चौकशीपासून मला वाचवा. मी जर चौकशीला गेलो तर माझ्या लोकांना मराठ्यांची लोकं मारतील. तेव्हापासून तो फरार आहे. मला वाचवा म्हणून अजित पवारांच्या पायावरून तो लुंडगत होता, अशीही टीका त्यांनी केली. जरांगे यांनी आपल्या प्रकरणाला संरक्षण दिल्याबद्दल थेट फडणवीस यांना लक्ष्य केलंय. जरांगे यांनी म्हणालेत की वर्षा बंगल्यावरच्या देवबाप्पांनी सांगितलं जणू चोवीस तारखेला पूजा कर वैद्यनाथची आणि लाग प्रचाराला. फडणवीस साहेब, तुम्ही यात राजकारण करायला नको होतं. धनंजय मुंडे यांच्या पापामध्ये तुम्ही का सहभागी झालात? धनंजय मुंडेंनी माझ्या घातपातचा प्रयत्न केला, त्याला चौकशीला बोलवायला पाहिजे होतं, अटक करायला पाहिजे होती, का केली नाही असा सवालही त्यांनी उपस्थित केला. आमचा आता सरकारवरचा विश्वास उघड झालाय. एवढा नालायक सरकार आम्ही अजून बघितलं नाही. जरांगे यांनी धनंजय मुंडेंना बेट्या तू आता माझी नादी लागू नको, ध्यानात ठेवू, असा थेट इशारा जरांगे पाटलांनी धनंजय मुंडेंना दिलाय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.